नमस्कार. Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवणतर्फे श्री प्रशांत दामले सरांना हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा यासाठी आहेत, 16 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांच्या नाटकाचे 13,333व्या प्रयोगानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा आहेत. त्यांनी त्यांच्या शाळेच्या आठवणी आपल्यासोबत शेअर केल्या होत्या, त्या पुन्हा प्रदर्शित कराव्या असं मला मनापासून वाटू लागलं, म्हणून पुन्हा एकदा आपण घेऊन येत आहोत माझी शाळा माझी आठवण. चला तर पाहूया. नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात आज आपण श्री अभिनेते प्रशांत दामले या अभिनेत्याला भेटायला आलेलो आहोत. त्यांच्याकडे पाहिल्यावरती आधी खूप घाबरायला झालं होतं, पण नंतर एक 2-3 सेकंद गेल्यानंतर माझी भीती निवळली, कारण खरंच हसरा जो चेहरा आपण नाटकातनं सिनेमातनं पाहत आलो अगदी तसंच व्यक्तिमत्व आहे. गोड गुलाबी आणि हसतमुख असणारा चेहरा आज आपण पाहणार आहोत श्री प्रशांतजी दामले सर. तर आज आपण त्यांच्या शाळेच्या काय आठवणी आहेत त्या जाणण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. धन्यवाद सर.
नमस्कार, मी प्रशांत दामले. Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या कार्यक्रमात मी तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांशी गप्पा मारायला आलेलो आहे. शाळा म्हटल्यावर आपल्या एक छान काही वेगळ्या आठवणी असतात. हे आता इतक्या वर्षानंतर माझे ACC मी 1971 साली झालेलो आहे. सॉरी, 1971 नाही, 1976 साली मी ACC झालो आणि 1976 आणि आज आले 2024, म्हणजे किती वर्ष झाली शाळा संपवून. पण तरीही शाळा, शाळेचा बाक, शाळेचा फळा, शाळेचा खडू, शाळेचा डस्टर, शाळेत मिळणारा वडा, शाळेत मिळणाऱ्या अनेक गोष्टी, या सगळ्या गोष्टी मला अतिशय जवळून आठवतात, कारण त्यांच्याबरोबर आपला रोज संबंध असतो. कसं असतं की शाळेत असताना ना की आपण अभ्यासाला तर जातोच शाळेत, मुळात शाळा कशासाठी आहे तर अभ्यास करण्यासाठी आहे. पण त्याचबरोबर काही शाळांमध्ये किंबहुना शाळांमध्ये अपेक्षित काय आहे तर मुलांना काय येतं, मुलांना काय आवडतं, कारण प्रत्येक मुलाची आवड वेगळी असते. काहींना गणित आवडतं, काहींना सायन्स आवडतं, काहींना चित्रकला आवडते, काहींना गाणं आवडतं, काहींना स्पोर्ट्स आवडतं.
प्रत्येक मुलाला काय काय आवडतं हे शोधायला पाहिजे आणि आमची शाळा ती शोधायची. माझ्या शाळेचं नाव राजा शिवाजी विद्यालय, दादरला आहे ती शाळा. शाळेचे शिक्षक उत्तम होते, उत्तम शिकवायचे आणि आपल्याला त्यांना जेव्हा कळायचं ना की मला हे येत नाही, म्हणजे प्रशांतला हे येत नाही, तसं मला बऱ्याच गोष्टी यायच्या नाहीत, पण त्यांना जेव्हा कळायचं की याला येत नाही तर मग शाळा संपल्यानंतर मला बसून ते माझ्याकडून करून घ्यायचे. अभ्यासाच्या बाबतीत मी जरा मागे होतो, नाही अशातला भाग नाही, पण त्यांनी माझ्याकडून करून घेतलं. यायला हवं, शाळेत कशासाठी यायचं आहे, शिकण्यासाठी यायचं आहे. मग त्याचबरोबर तुला अजून काय आवडतं ह्याचाही त्यांनी शोध घेतला. मग त्यांना कळलं की मला गाणं आवडतं, मग त्यांनी माझ्या गाण्याला प्रोत्साहन दिलं. पूर्वी प्रत्येक शाळांमध्ये गाण्याचे वेगळे मास्तर असायचे, गायन मास्तर. आता ती प्रथा बंद झालेली, ती परत सुरू होणं फार गरजेचं आहे. त्यानंतर वाचन, मराठी वाचन आमच्याकडून करून घ्यायचे, मोठ्याने वाचायला लावायचे. त्यामुळे आज मला जे काही बोलता येतं, छान स्वच्छ जे काही बोलता येतं, ते शाळेतले ते संस्कार आहेत. शाळेत गेल्यानंतर मराठीचा धडा वाचायचा असतो आणि तो मोठ्याने वाचायचा असतो आणि तो बोट ठेवून वाचायचा असतो. ही बेसिक गोष्ट आहे. आणि मला ही शाळा, म्हणजे माझी जी शाळा आहे राजा शिवाजी विद्यालय, ही मला अतिशय आवडती आहे. आणि आजही त्या शाळेसमोरून जाताना मला अजूनही त्या सगळ्या जुन्या आठवणी मला आठवतात. शिकायचं असतं, खेळायचं असतं, मस्ती करायची असते. शाळेत असताना मस्ती करायलाच पाहिजे ना, त्याशिवाय मजा कशी येणार. थोडीशी मस्ती पण करायची असते. त्यानंतर अभ्यास न केल्यामुळे हातावर छडी पण खायची असते, वर्गाच्या बाहेर उणबं पण उभं राहायचं असतं, सगळ्या गोष्टी करायच्या असतात. फक्त आपल्याला काय आवडतं हे त्या त्या वयात त्या त्या मुलांना कळायला पाहिजे. म्हणजे एस्पेशली तुम्ही जेव्हा 8वी 9वी 10वीत जाता तेव्हा तुम्हाला कळायला पाहिजे की आपल्याला काय येतं आहे, आपल्याला काय आवडतं आहे, आपण कुठल्या विषयात रमतो, हे सगळं आपल्याला कळायला पाहिजे. पुढच्या दृष्टीने आपल्याला ते उपयोगी पडतं. त्यानंतर राजा शिवाजी झाल्यानंतर मी 2 वर्ष पिंपरी चिंचवडाचे संघवी केसरी कॉलेज आहे, त्या संघवी केसरी कॉलेजमध्ये मी होतो. खूप द्वाड होतो मी, त्यामुळे मला वडिलांनी माझ्या काकांकडे ठेवला होता, शिस्त लागावी म्हणून. ती थोडीशी शिस्त लागली, नाही अशातला भाग नाही, पण त्याचवेळी नाटकाचा नाद पण लागला. म्हणजे पहिल्यांदा मी स्टेजवर उभा राहिलो ते संघवी केसरी कॉलेजच्या संमेलनात, ते आपलं दरवर्षाचं संमेलन असतं ना, त्या संमेलनात उभा राहिलो. त्यावेळी मी काका किशाचा हे नाटक केलं होतं आणि त्यामध्ये किशाचा रोल केला होता. पण ती सुरुवातीचं होतं सगळं. पण तिथे नाटकाची आवड निर्माण झाली, गाण्याची आवड निर्माण झाली. तर संघवी केसरी कॉलेजने मला काय दिलं तर एक वेगळा व्ह्यू दिला, नाटकाकडे बघण्याची एक दृष्टी दिली, गाण्याकडे बघण्याची एक दृष्टी दिली. आणि आमच्या दामले घराण्यात गाणं हे पूर्वापार चालत आलं असल्यामुळे मी जरी शिकलो नाही तरी काय गायचं नाही हे मला आधीपासून शाळेपासूनच शिकवण्यात आलं होतं. त्यामुळे आयुष्य खूप छान झालं. माझा जो छंद होता त्या छंदाचं व्यवसायात रूपांतर झालं, त्यामुळे मी आज आनंदी आहे. प्रत्येक वेळी असं होतंच असं नाही बरं का. म्हणजे तुम्ही शिकताय CA आणि जाताय तुम्ही भलतीकडे आर्किटेक्ट म्हणे, असं होऊ शकतं आयुष्यात. त्यामुळे त्याची काही काळजी करू नका. पुढे जाताना सगळे ऑप्शन्स आपल्याला ओपन पाहिजेत. म्हणजे मी फॉर एक्झाम्पल आता मी काय काय करत होतो, मी बॅडमिंटन खेळत होतो, मी टायपिंग शिकत होतो, मी शॉर्टहँड शिकत होतो, मी ऑडिटिंग शिकत होतो, मी गाणं शिकत होतो, मी ॲक्टिंग शिकत होतो. हे सगळ्या गोष्टी आहेत. कुठला घोडा पुढे जाईल हे आपल्याला माहीत नसतं, पण ते घोडे सगळे आपल्या हाताशी पाहिजेत. आपला जो घोडा पुढे जाईल असं तुम्हाला संशय जरी आला तरी त्या घोड्यावर बसायचं आणि पुढे जायचं. सर्व विद्यार्थ्यांना परत एकदा मनापासून खूप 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 शुभेच्छा. औक्षवंत व्हा, विजयी व्हा, यशस्वी व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र. गावाकडच्या वाटा, माझी शाळा माझी आठवण, भरत मोळावडे यांचे खूप मनापासून आभार. नमस्कार. माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना माझ्या खूप मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.